Hello, नमस्कार. महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी कोल्हापूर पद्धतीमध्ये मटण बनवणार आहे. तर हे एक किलो मटण आहे. तर एक किलो मटणामध्ये मी दोन चमचे दही घातलेले आहे, अर्धा चमचा हळद आणि आलं लसणाची पेस्ट एक चमचा घातलेली आहे. आणि ह्याला चांगलं हलवून मी आता मॅरिनेट करण्यासाठी ठेवले. आता मटण बनवण्या आता मटण बनवण्यासाठी मसाला काय काय करायचा आहे ते पाहू. गॅसवरती जाळी ठेवलेली आहे, त्यामध्ये कांदा, खोबरं सुकं ठेवायचं आहे आणि हा एक लसूण, हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आपण. हे आपण लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती भाजल्यामुळे कांदा चांगला भाजतो, खोबरंही चांगलं भाजतं. आता यामध्ये आपलं खोबरं चांगलं भाजलेलं आहे, ते आपण काढून घेऊ. कांदा अजून भाजलेला नाही, त्यामुळे त्याला व्यवस्थित भाजून घेऊ. आता यानंतर आपण खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तीळ घालू, जिरे, जास्त भाजायचे नाही, थोडेच भाजायचे त्याला. तडतडले की आता हे काढून घेऊ आपण. आता यामध्ये खडे गरम मसाले, वेलदोडे, स्टारफूल, दालचिनी आणि मिरे, तमालपत्राचे पान, हे सर्व आपण भाजून घ्यायचं आहे. आता हे गरम मसाले भाजले ते आपण बारीक बारीक करून घ्यायचे आहेत. सुकच बारीक करायचं आहे पहिला. हे पहा, आता आपलं बारीक झालेले आहेत हे मसाले. आता ह्यामध्ये आपण हे खोबरं आणि कांदा घालायचे आहे. आता हा लसूण असा हा पूर्ण लसूण साफ करून घ्यायचा आहे. आता यामध्ये कांदा, कांदा हे असं बारीक चिरून टाकायचा आहे यामध्ये.
आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता यानंतर आपण मटण फोडणी देऊ. आपण पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये आपण तेल ओतू. तेल थोडं जादा घालायचं आहे कारण मटणावर तर्री आली पाहिजे. यामध्ये आता आपण कांदा घालू. कांदा आपण थोडाच वापरायचा आहे कारण मसाल्यामध्ये आपण वापरलेला आहे. आता यामध्ये मटण सोडू आपण. मटण तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. खाली लागू नये म्हणून हलवत राहायचं आहे आणि चांगलं शिजू देऊया आपण. हे आपण तेलामध्ये चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. ह्या मिठाच्या पाण्यात शिजवायचं आहे याला. मटण हे शिजायला थोडा वेळ लागतो. आता त्यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. आता याच्यावरती ह्याला शिजू देऊया तोपर्यंत आपण. थोडं शिजायला वेळ लागतो, तर ते लवकर शिजण्यासाठी आपण थोडंसं सुपारीचा तुकडा टाकला तरीही चालेल किंवा पपयाचा तुकडा टाकल्यानं मटण लवकर शिजतं. मटण शिजले का पाहू. शिजलेलं आहे. आता आपण आपण आता ह्याला फोडणी देऊया. आता यामध्ये आपण मटण फोडणी देऊ. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो मसाला केलेला आहे तो मिक्स करू. आता यामध्ये आपण तिखट घालायचं आहे. तर हे कोल्हापुरी तिखट आहे. आपण हे दीड चमचा घालायचा आहे. रश्श्याचं थोडं पाणी घालूया. मसाले खराब नसले पाहिजे.
तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि त्याला आता तेल सुटलेले आहे पहा. आता यामध्ये आपण शिजलेलं मटण मिक्स करू. आता हे यामध्ये मिक्स करू. अर्धा चमचा मीठ घालू. आता आपण याला चांगलं परतवून घेऊ. मध्ये आता आपण कोथिंबीर घालू. त्यानंतर आपण तांबडा रस्सा बनवणार आहे. मटणाचं हे अळणी पाणी आहे, याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. आता याला उकळी येत आहे. आता आपण हा उरलेला मसाला आहे ना, ह्या मसाल्यामध्ये आपण लाल तिखट मिक्स करायचं आहे. एक चमचा लाल तिखट मिक्स करू आणि हे आता एकजीव करू असं. आता हे एकजीव झालेलं आहे. आता हे आपण ह्या उकळीमध्ये सोडायचं आहे. आता याला आपण हलवून घेऊ. आता यामध्ये आपण थोडं मीठ टाकायचं आहे. मटन मॅरिनेट करताना आपण मीठ टाकलं होतं, पण तरी पण आपण आता थोडं मीठ घालूया आपण यामध्ये. गॅसची फ्लेम लो करूया. गॅसची फ्लेम लो केल्यानंतर रसावरती चांगला कट येतो. आता आपला ता-, तांबडा रस्सा तयार झालेला आहे. रशावरती कट किती छान आलेला आहे बघा. याच्यावरती थोडी कोथिंबीर मिक्स करू.
आप कोल्हापूर पद्धतीमध्ये केलेलं आपलं सुकं मटण आणि तांबडा रस्सा तयार झालेला आहे. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज आपल्याला पाहायला मिळतील. Thank you.